आहे की खरं तर बैठका घेताना मला कॅबिनेट मंत्र्यांना सुचवून त्या सगळ्या बैठका घ्याव्यात असं तुम्ही पत्र लिहिलं आहे, परंतु तुम्हाला प्रत्युत्तरात देखील राज्यमंत्र्यांनी पत्र लिहिलं आहे की बैठका घ्यायच्या आहेत की नाही त्या मी सीएमओला विचारून सांगेन तुम्हाला, कार्यालयाला विचारून मी बैठका घेईन.
मुख्यमंत्र्यांना विचारून, मुख्यमंत्री कार्यालयाला विचारून मी बैठक.
माझा उद्देश अत्यंत स्पष्टपणे होता. काही विषय असे असतात की ज्यामध्ये एखादा जर निर्णय घ्यायचा ठरलं तर तो राज्यमंत्र्याच्या अधिकारात येत नाही किंवा एखादा विषय माझ्यासुद्धा अधिकारात येत नाही. तर ही स्टेप आहेत, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री. म्हणून त्यांना मी सूचना अशीच केली होती की जर तुम्हाला अशा बैठक घ्यायची असेल तर मला कल्पना द्या, जेणेकरून तुम्हाला बैठका घेऊन काही जर निर्णय योग्य वाटत असेल, घ्यायचा असेल तर त्याला माझी संमती. मग पुन्हा ती फाईल फिरवा, मान्यता सादर, मग मी मान्यता द्यायची, मग ते कुठं पुढं जायचं. तर या सगळा प्रकार टाळण्यासाठी मी एक माझी सहकारी म्हणून, ते चांगले काम करतायत, माझी सहकारी म्हणून मी त्यांना केलेली ती सूचना होती. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद किंवा विवाद असण्याचं काही कारण नाही आहे किंवा याबद्दलचं आमच्यामध्ये काहीतरी आता महायुतीमध्ये काहीतरी दरी पडली असं समजण्याचं सुद्धा काही कारण नाही.
परंतु मुख्यमंत्र्यांना विचारून मी त्या सगळ्या बैठका घेईन, मुख्यमंत्री कार्यालयाला विचारून असं पत्रात प्रत्युत्तर त्या देतात आहेत. अर्थात तुम्हाला ही आव्हानाची भाषा आहे का?
नाही नाही नाही, मला कसलं आव्हान वगैरे नाही आहे. त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. निश्चित मुख्यमंत्री कार्यालयाला प्रत्येक गोष्ट विचारली पाहिजे आणि विचारत असेल तर माझी त्याला काही हरकतही नाही.
तुम्ही देखील आता म्हणजे तुम्हाला पत्रांना प्रत्युत्तर तर मिळालेलं आहे, तुम्ही तुमची ही भावना पुन्हा पत्राद्वारे त्यांना कळवणार आहात का? पुन्हा काही पत्र लिहिणार?
नाही नाही, हे पत्रव्यवहार करणं, घडी घडी पत्रव्यवहार करणं मला माझ्या स्वभावात नाही. मी जे काही सूचना करायच्या होत्या त्या केलेल्या आहेत, त्यांनी काय उत्तर द्यायचं ते दिलेले आहे आणि त्याच्यामुळं कोणता तरी वाद निर्माण झाला आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
तुम्ही त्यांना भेटून पर्सनली या संदर्भात गोष्टीची चर्चा करणार आहात?
नाही नाही, आता तसं काही भेटण्याचं काही प्रयोजन नाही. आता मी गावाकडे चाललेलो आहे.
पण मग राज्यमंत्री
सर, त्यासोबतच रोहित पवार असं म्हणतायत की सरकारमधल्या अनेक मंत्र्यांचे फोन टॅप होत आहेत. त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे असं तुम्हाला वाटतंय की असं काही षडयंत्र सुरू आहे असं तुम्हाला वाटतंय? कारण विरोधकच हे म्हणतायत.
नाही, रोहित पवार असं म्हणतायत, त्यांना काय करायचंय? आमचे फोन टॅप होत आहेत की नाही होतात हे आम्ही पाहू ना. आणि मला वाटतं असं करायची काही आवश्यकता कशाला आहे? सरकार आमचं आहे, आम्ही सरकारमध्ये आहोत आणि आमचे फोन टॅप कशाला होतील? म्हणून अशा गोष्टी ज्याला काही बेस नाही अशा बेसलेस गोष्टी तर रोहित पवारने बोललेल्या आहेत.
यापूर्वी सुद्धा विरोधकांनी असं म्हटलं होतं गेल्या सरकारमध्ये की आमचे फोन टॅप होतात, असे आरोप सुद्धा झालेले होते.
गेल्या वेळेला त्यांनी सांगितलं विरोधकाचे फोन टॅप होतात. आता सत्तेमध्ये असलेल्या आमदारामध्ये किंवा इतरांमध्ये हलचल कशी होईल किंवा चलबिचल कशी होईल हे त्यांचा दृष्टिकोन असतो, म्हणून त्यांनी ते केलेलं आहे. बघा तुमचे फोन टॅप होत आहेत बरं का, असं काही नाही. सरकारला तेवढंच काम नाही आहे, सरकार प्रगतीच्या दिशेने चाललेलं आहे आणि त्यामुळं अशा गोष्टीकडे आम्ही लक्ष देत नाही.
लाडके
सातत्यानं राजीनामा मागितला जातोय, सातत्यानं राजीनामा मागितला जातोय. तुमचं एकनाथ शिंदेशी काही बोलणं झालंय का? कारण तुम्ही असतील किंवा योगेश कदम असतील, दोघांचाही राजीनामा विरोधक मागतात.
सोबतच माणिकराव कोकाटेंचा
नाही, काय तसं काही नाही.
बाकी जे काही तुमच्या बातम्या येतात त्या बातम्यामध्ये तसं काही तथ्य नाही. प्रत्येक नेत्यांशी त्या संबंधित मंत्र्यांचं बोलणं झालेलं असतं आणि ते आमचं सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या आरोपाकडे जास्त गांभीर्याने पाहत नाही.
माणिकराव कोकाटेंचा
8 लोकांचे
संजय राऊत म्हणतात
पण
राजीनामे गेले.
की संजय राऊत म्हणतात आहेत की
राजीनामा.
8 लोकांचे.
sanjay shirsat यांचा राजीनामा होणं अटळ आहे. madhuri misal यांनी जे पत्र लिहिलंय ते मुख्यमंत्र्यांना विचारूनच त्यांनी पत्र लिहिलं असेल ना, मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय
असं नाही. आता ह्याचा वाद वाढवण्यात काही अर्थ नाही ना. वाद कसला?
आणि काल सामनामध्ये असं आलं की 8 मंत्र्यांचे राजीनामे.
8 मंत्री आहेत, त्याच्यातले 4
8 मंत्री
सामन्यामध्ये आलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, असं काहीच कधी होणार नाही.
शिवसेनेचे, पण 4 शिवसेनेचे आहे असं म्हणताय ते टार्गेट होत आहे
सर, लाडकी बहीण
ते त्यांना काय ते काय भविष्य, अरे ते काय सरकारमध्ये आहेत का?
का? टार्गेट करण्याचा प्रयत्न.
त्यांना काय भविष्य दाखवायला ठेवलंय का? त्यांच्या ह्याच्यावर कसला विश्वास ठेवताय? आम्ही सत्ताधारी आहोत, आम्हाला माहिती आहे ना काय घडतं म्हणून.
अटकळ बांधली जाते की माणिकराव कोकाटेंचा सुद्धा पुढच्या 2 दिवसात राजीनामा घेतला जाईल एकंदरीत पक्ष
आणि खातेपालट सुद्धा होणार आहे.
या बाबतीमध्ये कोणताही निर्णय झालेला नाही आणि निर्णय घेण्याचे ज्यांच्याकडे अधिकार आहे ते याच्यावर अधिकृत बोलतील.
खांदेपालट. सर, लाडकी बहीण,
श्रीकांत शिंदे फाउंडेशन, श्रीकांत शिंदेच्या फाउंडेशनमध्ये खूप मोठा घोटाळा झाला आहे असं संजय राऊत म्हणतात आहेत. झारखंडमध्ये दारू घोटाळा झाला, त्या दारू घोटाळ्यामध्ये
संजय राऊतला सकाळी उठलं कुणावर तरी आरोप करायचे असतात, टार्गेट कधी कुणाला तरी करायचं असतं, तो त्याचा स्वभाव झालेला आहे. त्या स्वभावानुसार तो रोज प्रेस घेतो, रोज सकाळ सकाळ 10 वाजता तो भोंगा चालू होतो, म्हणून त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो.
सर, लाडकी बहीणमध्ये 14,000.